नमस्कार स्वागत आहे तुमचं आमच्या टेक पटल युट्यूब चॅनल मध्ये अंगणवाडी पाटील सोलापूर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी जिल्हा परिषद सोलापूर येथील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला या मोर्चात शेकडो महिला कर्मचारी सहभागी झाले होते थाळीनाथ करीत राज्य शासनाचे लक्ष वेधण्याचा अंगणवाडी सेविका कर्मचारी यांनी प्रयत्न केला दरम्यान दुपारी चार हुतात्मा पुतळा येथून निघालेल्या मोर्चा सिद्धेश्वर मंदिर पासपोर्ट कार्यालय सिद्धेश्वर प्रशाले मार्गे जिल्हा परिषदेच्या पूनम गेटपर्यंत पोहोचला या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले सभेत विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी शासनाच्या धोरणावर जोरदार टीका केली अंगणवाडी सेविकाचे मानधन वाढ पेन्शन सुरू करणे आदी विविध प्रलंबित मागण्यासाठी शासनाकडून सातत्याने आश्वासन देण्यात येते मध्यंतरी मागण्या सोडवण्यासाठी मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती ती बैठक अचानक रद्द झाली वारंवार आश्वासन देऊनही मागण्यांची पूर्तता न करणाऱ्या शासनाचे लक्ष वेधण्यासाठी थाळीनार आंदोलन करण्यात आल्याचे सुरमणी गायकवाड यांनी सांगितले तर मित्रांनो ही होते अंगणवाडीची एक बातमी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा लाईक कमेंट करा धन्यवाद